नमस्कार सगळ्यांना, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आज मी तुम्हाला BANDY PLUS या सस्पेन्शनबद्दल माहिती देणार आहे. BANDY PLUS या औषधाचा वापर शक्यतो लहान मुलांच्या पोटात जे जंत होतात ते घालवण्यासाठी करतात आणि ही त्यावर खूप गुणकारी अशी ही एक औषध आहे. आणि याचे डोस जर का तुमचं बाळ 2 वर्षापेक्षा लहान असेल तर त्यांना 5 ml एवढी औषध द्यायची आणि जर 2 वर्षाच्या पेक्षा जरा मोठं आहे तर त्यांना 10 ml एवढी द्यायची. आणि औषध देताना ती व्यवस्थित शेक करून छानपैकी मिक्स करूनच द्यावे आणि औषध देताना ती रात्री झोपण्याच्या वेळेसच द्यावे. ही औषध मुलांना वर्षातून 2दा तरी दिली पाहिजे. 6 महिन्यातून एकदा, परत 6 महिन्यातून एकदा, असं वर्षातून 2दा ही औषध लहान मुलांना द्यावी. याने मुलांच्या पोटातले जे काही किडे किंवा जंत वगैरे असतील ती मरून जातात, त्यामुळे त्यांची चिडचिड वगैरे कमी होते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का तुम्ही ही औषध दिल्यानंतर तुमच्या बाळाने जर का उलटी केली तर तुम्ही लगेच त्यांना ही औषध परत देऊ नका, कारण याचा डबल डोस नाही द्यायचा. जर तुम्हाला द्यायचं असेल तर 15 दिवसानंतर द्यावे. आणि याचे साईड इफेक्ट जर झाला तर बाळाला उलटी किंवा डोकेदुखी हे याचे साईड इफेक्ट होऊ शकतात. शक्यतो होत नाहीत, पण झाले तर उलटी किंवा डोकेदुखी हे होऊ शकते. तरीही तुम्ही हे औषध डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय तुमच्या मुलांना देऊ नका. तुम्हाला द्यायचंच असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. अशा प्रकारे ही बॉटल आहे बघा BANDY PLUSची आणि याची किंमत 41 रुपीज एवढी आहे. 10 mlची बॉटल असते ही. 2 वर्षाखालील मुलांना 5 ml द्यायची आणि 2 वर्षाच्या वरच्या मुलांना 10 ml पूर्ण बॉटल द्यायची. आणि ही औषध लहान तुमच्या मुलांना जेवल्यानंतर झोपण्याच्या वेळी द्यायची, छान मिक्स करायची, नंतरच द्यायची. याने खरंच लहान मुलांचे जत हे लगेच कमी होतात आणि त्यांना आराम भेटते. मी माझ्या मुलांना नेहमी हीच औषध वापरते, त्यांना खूप आराम भेटते आणि मी प्रत्येक 6 महिन्यातून हे औषध त्यांना देतेच आणि खूप उपयुक्त अशी औषध आहे ही लहान पोरांसाठी.
कोणत्या पण मेडिकल स्टोअरमध्ये अवेलेबल असते हे औषध. त्यांना जताचे औषध बोलले तर ते लगेच देतील आणि हे नाव जरी बोलले तरी लगेच देतील तुम्हाला. बस एवढंच. Thank you.